मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे कोथिंबीर वडी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया अगदी कुरकुरीत होणारी आणि झटपट होणारी कोथिंबीर वडी. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला subscribe केले नसेल तर subscribe करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, इथे साहित्य पाहूया आपण काय काय घेतलं आहे कोथिंबीर वडीसाठी. इथे मी कोथिंबीर छान अशी स्वच्छ धुवून नितळवून मग अशी बारीक कट करून घेतली आहे. पहा, इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तिथे बेसन पीठ घेतलं आहे, इथे लसूण आणि मिरची हातानेच ठेचून घेतली आहे, इथे खूप असे तीळ घेतले आहेत, घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे गरजेनुसार, जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच आपण पाहूया. तर पहा, कोथिंबीरमध्ये मीठ, हळद, जिरे, थोडासा घरचा लाल तिखट मसाला, आलं लसूण पेस्ट, सॉरी लसूण आणि मिरची, तीळ थोडे शिल्लक ठेवायचे आहेत वरून टाकायला कोथिंबीर वडीच्या, बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं जसं मी घेते तसं पहा, खूप छान अशी कुरकुरीत ही डिश होते. सगळीकडे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून पाणी ॲड करत न्यायचं. तर पहा, इथे थोडं थोडं करून पाणी ॲड करत छान असं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे पीठ छान असं मळून झालं आहे. आता अशा उभी वडी करून घ्यायची. जास्त मोठी साईज ठेवायची नाही, जितकी होईल तितकी लांबडी तयार करत न्यायची, म्हणजे छान तेवढ्या छोट्या छोट्या वड्या तयार होतात. पहा, आता ह्या साईजमध्ये मी जितक्या होतील तितक्या करून घेणार आहे.
आता पहा इथे तीन गोळे उभे असे तयार करून घेतले आहेत. आता याला वरून तीळ टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर टाकून नाही टाकले तरी चालतील. मी टाकते, मला तीळ खूप आवडतात. पहा इथे मी चाळणीला अगोदर थोडं तेलाचा हात लावून घेतला आहे आणि आता आपण एक साईडला पाणी उकळायला ठेवलं आहे. आणि पहा इथे पाणी छान असं गरम झालं आहे. आता ह्यामध्ये चाळण घालून घेऊया आणि इथे मीडियम फ्लेमवरती आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. एक छान असं झाकण ठेवून घ्यायचं जेणेकरून बाहेर वाफ गेली नाही पाहिजे असं. मीडियम फ्लेमवरतीच घ्यायचं आणि ते दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर पहा इथे दहा ते बारा मिनिटं झाले आहेत आणि छान अशी आपली वडी ही वाफरली आहे. आता इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि थंड होण्यासाठी असेच आपण ठेवून देणार आहे. आणि पहा छान अशा थंड झाल्या आहेत आपल्या वड्या. आता ह्याला आपण कट करून घेऊया. इथे जितके कमी होईल तितके कमी स्लाइस करून घ्यायची. पहा म्हणजे तळली की छान अशी क्रिस्पी होते आणि हलक्या हाताने कट करायची म्हणजे पूर्ण अशी स्लाइस निघली जाते. आता मी बाकीच्याही सेम ह्याच प्रोसेसने कट करून घेणार आहे. आणि पहा छान असे स्लाइस करून घेतले आहेत. पहा आता आपण तळून घेऊया. आता तेलामध्ये वडी तळून घेऊया आणि छान अशी क्रिस्पी होईपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. आता बाकीच्याही वड्या मी अशाच तळून घेणार आहे. आता पहा पलटून घेऊया एक साईडून, छान अशी भाजली गेले. सगळ्या पलटून घ्यायच्या आहेत अशाच आणि एकदम अशा छान क्रिस्पी भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता मी सगळ्या अशाच पलटी करून घेणार आहे. तर पहा छान अशी आपली वडी भाजून तयार आहे, सॉरी तळून. आता मी ही काढून घेते. छान अशी क्रिस्पी भाजून घेतली आहे. आता मी ही वडी काढून पुन्हा राहिलेली आहे तीही अशी सेम तळून घेणार आहे. तर पहा किती छान अशी तळून झाली आहे आणि कलरही किती छान आला आहे. आता बाकीच्या सगळ्या मी सेम अशाच तळून घेणार आहे.
आणि पहा किती छान अशी सुंदर डिश आपली तयार झाली आहे. कोथिंबीर वडी खूप छान अशी झाली आहे. इथे तोडून दाखवते, पहा किती छान अशी कुरकुरी झाली आहे. जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी झाली होती ही रेसिपी.